नमस्कार, मी वैद्य सतीश उगमचंद jain. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छोटीशी माहिती हेल्थच्या संदर्भात सांगणार आहे. कृपया लक्षपूर्वक ऐका, कारण आयुष्यामध्ये सर्व काही आहे आणि हेल्थ व्यवस्थित नाही तर सगळे विषय शून्य असतात. अमेरिकन गव्हर्नमेंटने एक शोध लावण्याचा प्रयत्न केला. अमेरिकन शास्त्रज्ञ डॉक्टर लायनस पॉलिंग यांच्यासोबत दोनशे लोकांची टीम बनवण्यात आली आणि काही कालावधीनंतर यांनी शोध लावला की माणसाचं शरीर हे सिक्स्टी थ्री ट्रिलियन सेल्सनी बनलेलं आहे. मग सिक्स्टी थ्री ट्रिलियन सेल्सला काय लागतं? शुद्ध आहार, शुद्ध पाणी आणि शुद्ध हवा. आणि तुम्ही बघत आहात की आजच्या काळामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये, ऑफरमध्ये काय मिळतंय? अशुद्ध भोजन, अशुद्ध पाणी आणि अशुद्ध हवा. मग अशा गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या शरीरामध्ये जात असतील तर तेथे फ्री रॅडिकल्स नावाचं एक पॉइझन तयार होतं. फ्री रॅडिकलचे चार प्रकार आहेत. मग अशा वेळेला फ्री रॅडिकल्सला काय पाहिजे? शरीरामधलं इलेक्ट्रॉन्स पाहिजेत. त्याने जर का फ्री रॅडिकल्सने स्वादुपिंडावर अटॅक केला आणि तिथले इलेक्ट्रॉन्स चोरले, इलेक्ट्रॉन्स थायरॉइडच्या ग्लँड्सवर अटॅक केला फ्री रॅडिकल्सने आणि तिथले इलेक्ट्रॉन्स चोरले तर काय होईल? तुम्हाला थायरॉइड. संधी जॉईंटवर जर का त्याने अटॅक केला तर जॉईंट पेन, संधिवात. त्याने जर का वेन्सवर अटॅक केला तर काय होईल? तिथले इलेक्ट्रॉन्स तो चोरेल आणि तुम्हाला बी पी हा आजार होईल. म्हणजे सिक्स्टी थ्री ट्रिलियन सेल्सला काय लागतं? त्या गोष्टी, ते इलेक्ट्रॉन्स देण्याची ताकद. माझ्याकडे एक अशी इन्फॉर्मेशन आहे की तुम्ही आणि मी ते घेतल्यानंतर तुम्ही आणि मी घेतल्यानंतर सिक्स्टी थ्री ट्रिलियन सेल्सला जे इलेक्ट्रॉन्स लागतात ते इलेक्ट्रॉन्स Riyansh कंपनीचे जे सर्वे सर्व आहे मिस्टर मधुकर जाधव सर यांनी बनवलेलं Riyansh अमृत ज्यूस हा मी पण घेतोय आणि तुम्ही पण घेऊ शकतात. जर का तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझं नाव आहे वैद्य Satish Ugamchand Jain. Mobile number mobile number आहे eight seven double six five seven six zero three seven. बघा मित्रांनो, आज काही मंडळी पन्नासशी पार केलेल्या असतील, चाळीसशी पार गेलेल्या केलेल्या असतील. निरोगी माणसाने नेहमी करता निरोगी राहण्यासाठी आपल्याला काही ना काही न्यूट्रिशन्स घ्यावेच लागतील. त्याकरता ह्या कंपनीचं माझा अनुभव घेतलेला, मी अनुभव घेतलेला, माझ्या परिवारामध्ये अनुभव घेतलेला हा Riyansh अमृत ज्यूस तुम्ही पण घेऊ शकतात. धन्यवाद.